G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
थोर संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे कर्जत शहरात पारंपरिक आणि भक्तिभावात मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. शेकडो वर्षांची ही अखंड परंपरा यावर्षी देखील सुरू होती. पालखीचे कर्जतमध्ये आगमन होताच शहरामध्ये भक्तांची गर्दीने जयघोष झाला. हजारो वारकरी शहरामध्ये दाखल झाले असून नागरिकांनी त्यांचे जल्लोषामध्ये स्वागत केले. कर्जत तालुक्यातील बर्गेवाडी येथील मित्रमंडळाच्या वतीने एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. मंडळातील सर्व युवकांनी एकत्र येत सर्व वारकऱ्यांसाठी दूध वितरणाची व्यवस्था केली होती. या उपक्रमासोबत दुधामध्ये काजू, बदाम, चारोळी, पिस्ता यासारखे पौष्टिक ड्रायफ्रूटसह आरोग्यदायी दूध सर्व वारकऱ्यांना विनामूल्य वितरित करण्यात आलं. माऊली या आणि दूध घ्या अशी साद घालत या युवकांनी अतिशय आदराने आणि प्रेमाने वारकऱ्यांना आमंत्रित केले होते. मंडळाच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या उपक्रमासाठी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक अंबादासजी पिसाळ, भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष अनिल गदादे, कर्जत नगरपंचायतच्या नगरसेविका मोहिनी दत्तात्रय पिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व युवकांनी हा उपक्रम या ठिकाणी राबवला, अशी माहिती दत्तात्रय पिसाळ यांनी यावेळी दिली. शहरातील या उपक्रमाचं सर्वत्र अतिशय मोठ्या उत्साहात स्वागत होत असून सर्वांनी कौतुक केले आहे. पाहूया या संदर्भात बोलताना युवक काय म्हणाले.
आम्ही बर्गेवाडी मित्रमंडळातर्फे मसाला दुधाचं आयोजन केलेलं आहे. हे आमचं प्रथमच वर्ष आहे आणि सर्व वारकऱ्यांच्या सेवेसाठी आम्ही मसाला दूध आयोजन केलेलं आहे.
चला नगरसेवकांना घ्या. किती लिटर दूध आहे, काय काय उपक्रम आहे, किती लिटर दूध आहे सांगा आता.
300 लिटर दूध आहे.
बर.
केशर, बदाम, काजू, पिस्ता, चारोळे. दिंडीनिमित्त मसाले दूध उपक्रम राबविण्यात आलेला आहे. राम शिंदे साहेबांच्या काल भेटीनंतर आज कर्जतमध्ये दिंडी प्रस्थानासाठी दुधाचं आयोजन केलेलं आहे.
मित्रमंडळाचं नाव सांगा की.
बर्गेवाडी मित्र मंडळ.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.